नमस्कार, K,B न्यूजमध्ये आपलं स्वागत. बाजार सावंगी ते सुलतानपूर रस्त्याचे काम बोगस निकृष्ट दर्जाचे. भाऊसाहेब मर्जेराव बनकर यांनी दिला आमरण उपोषणाचा इशारा. बाजार सावंगी खुलताबाद तालुक्यातील बाजार सावंगी ते सुलतानपूर वडोदा कानतगाव व 6 किलोमीटर रस्त्याचे खडीकरण डांबरीकरण 2024 पर्यंत पूर्ण होणे गरजेचे होते, परंतु आजही हे काम पूर्ण झालेले नाही. इंजिनियर सावंजी खुलताबाद यांच्याकडून अद्यापपर्यंत पूर्ण झाले नसून ते खूप कासाव गतीने संत गतीने बोगस निकृष्ट दर्जाचे काम सुरू असून याशिवाय हे काम निकृष्ट दर्जाचे झाल्याचे आरोप ग्रामस्थांनी केला. या रस्त्याचे काम पूर्ण न झाल्यास भाऊसाहेब मर्जेराव बनकर यांनी दिला आमरण उपोषणाचा इशारा. K,B news Marathi, Jyoti Hange.
हां. मी भाऊसाहेब बनकर, सामाजिक कार्यकर्ता तथा RPI तालुका अध्यक्ष खुलताबाद, नम्र निवेदन करू इच्छितो. मित्रांनो, या आवाजाकडे लक्ष असू द्या. परिसरातील सर्व बांधव, तालुक्यातील सर्व नागरिक या आवाजाकडे लक्ष असू द्या. मित्र हो, आता नुकत्याच शासनाकडून मौजे सुलतानपूर मार्गे वडोद खुर्द बाजार सावंगी या अंदाजे 7-7.5 किलोमीटर रस्त्याचे काम सुरू असून या रस्त्यावर आतापर्यंत नियमाप्रमाणे व इस्टिमेटप्रमाणे काम होत नाही. याची तक्रार मी संबंधित प्रशासन, तालुका प्रशासनास एक महिन्यापूर्वी साधारण दिली होती लेखी स्वरूपात व त्यांना कळवलं होतं की या रोडवरती काम सुरू होण्या अगोदर कामावर कामाच्या नावाची फलक लावणं गरजेचं आहे. तसे आपल्या या संविधानामध्ये आणि कायद्यातसुद्धा समाविष्ट आहे की काम सुरू होण्या अगोदर नियमाप्रमाणे बोर्ड लावलं पाहिजे. कुठलंही काम असो, या रोडचं काम नाही तर कुठलंही काम असो शासनाचं, शासनानं जे काम मंजूर केलं त्या कामावर नियमाप्रमाणे, शासकीय नियमाप्रमाणे आणि कायद्याच्या नियमाप्रमाणे फलक लावणं गरजेचं असतं. परंतु हल्ली होतं काय, हे कुठलेच ठेकेदार काम चालू असताना डायरेक्टली काम चालू करतात. ते कुठल्याही कामाच्या नावाची नोंद नाही किंवा शासनानं किती निधी मंजूर केला कामासाठी त्याची काहीच इतिवृत्त माहिती नसते. म्हणून आपण सर्व नागरिक भुचकाळात पडतो, आपल्याला माहीत होत नाही. हा एक भ्रष्टाचाराचाच मार्ग आहे, कारण ठेकेदार मर्जीप्रमाणे काम करतात त्यांच्या आणि त्यांना पाहण्यासाठी कोणी वाली नसतो आणि त्यांचं हे शासकीय प्रशासनाचे अधिकारी हे मिलीभगत असतात, ते टक्केवारी घेऊन काम करतात. हे अलीकडचा माझाही अनुभव आहे. साधारण 30 वर्षापासून या तालुक्यात मी काम करतो. माझ्या अनेक वेळा मी प्रशासनात सदरील कार्यांना लेखी स्वरूपात कळवतो, परंतु ती कुठल्याच प्रकारे त्याची अंमलबजावणी होत नाही. म्हणून ह्या रोडचंच काय तर साधारण कुठलंही डिपार्टमेंटचं काम असेल त्या कामावर आतापर्यंत बोर्ड नसतं. हे कामावर बोर्ड लावलंच पाहिजे, कारण त्या कामावर सगळे नियम असतात. शासनाचे सर्व त्याच्यात सर्व नियमांप्रमाणे त्याचे अध्यादेश असतात. कामाची अंदाजित रक्कम किती असते, निधी किती असतो आणि कशा प्रकारे ते काम करायचं असतं, कामाची साईज पण असते त्याच्यावर, हे सर्व द्यायचं असतं. परंतु हल्ली होतंय काय, ठेकेदार हे मर्जीप्रमाणे वागतात, कारण त्यांच्या मनाप्रमाणे ते वागतात, ते बोर्डच लावत नाही, डायरेक्टली काम चालू करतात. म्हणून आपण सर्व नागरिक आपण बुचकाळत पडतो, आपल्याला त्या कामाची इत्यभुत्य माहिती मिळत नसते. म्हणून माझं या अनुषंगाने, या रोडच्या अनुषंगानं निवेदन आहे की भविष्यामध्ये आणि आता भूतकाळात हे बोर्डला लावलेलंच नाही कुठल्याच कामावर. मी तालुकाभर फिरतो, या कामासाठी मी तालुकाभर फिरतो. मला असं आढळलेलं आलेलं आहे की कामावर बोर्डच नसतं. म्हणून तो विषय मी तुम्हाला विस्तृतपणे सांगू इच्छितो. या परिसरातल्या सर्व नागरिकांना आणि कार्यकर्त्यांना, विविध पक्षाच्या संघटनाच्या आणि पक्षाच्या कार्यकर्त्यांना सांगू इच्छितो, तुमचं कार्य असतं पण ते कार्य समाजहिताचं कार्य नसतं. माझं जे कार्य आहे हे माझं लोकहिताचं कार्य आहे, समाजहिताचं माझं कार्य आहे. म्हणून अनेक वेळा मी तक्रारी करतो पण प्रशासन याची दखल घेत नाही. मी आता साधारण बोलतो, या रोडच्या अगोदर मी हे रोडचं काम करावं का लागलं दुसऱ्यांदा, हे तुम्हाला मी 2 मिनिटात सांगू इच्छितो. ह्या रोडचं डबल का काम करावं लागलं? पहिल्या अगोदरचं काम 2 वर्षापूर्वी सदरील ठेकेदार अरोरा कंस्ट्रक्शन हा UPचा कॉन्ट्रॅक्टर आहे. त्याने इथं नाक खुपसलं त्या UPच्या कॉन्ट्रॅक्टरनं. तो अरोरा कंस्ट्रक्शन म्हणून तो प्रख्यात नावाजलेला कॉन्ट्रॅक्टर आहे आणि तो या तालुक्यातल्या आमदारा खासदारांच्या निगडीत आहे, म्हणून त्याला रान मोकळं केलं. आणि मी या संबंधी याच्या अगोदरच्या प्रशासनाला कळवलं होतं. माननीय आपल्या जिल्ह्याचे कलेक्टर साहेब यांना कळवलं होतं की या रोडचं काम साधारण बोगस पद्धतीने होत आहे, इस्टिमेटप्रमाणे काम होत नाही. याची तक्रार मी माननीय जिल्हाधिकारी केलेली आहे, पण त्यांनी आत्तापर्यंत माझ्या तक्रारीकडे कानाडोळा केलेला आहे. त्यांनी कुठलंच मला पत्र देऊन कळवलं नाही की तुमची अमुक अमुक संबंधित तुमची तक्रार आमच्या ऑफिसला प्राप्त झालेली आहे, असं मला साधं तक्रारसुद्धा आणि पत्रसुद्धा मला आलेले नाही आतापर्यंत. झाली त्याला 5 वर्षे, त्यांनी आतापर्यंत माझ्या तक्रारीकडे अजिबात लक्ष दिलेलं नाही. मग याला हा खतपाणी का घालतात हे अधिकारी लोक, मला हे पटत नाही. अधिकाऱ्यांनी संविधानाप्रमाणे, संविधानिक नियमाप्रमाणे वागलं पाहिजे. हे संविधान आपल्याला दिलं बाबासाहेबांनी, मग संविधानाच्या नियमाप्रमाणे का काम होत नाही? या संविधानामध्ये सगळ्या तरतुदी आहे कामाच्या बाबतीमध्ये, पण हे ठेकेदार आणि हे सदरील अधिकार यंत्रणेचे हे बिलकुल संविधानाच्या नियमाला धरून चालत नाही आणि ते मनानं त्यांना कायद्यानं अधिकार जरूर दिले आहे. कायद्याचा ते दुरुपयोग कोण करतं, भ्रष्टाचार कोण करतं? हे अधिकारीच भ्रष्टाचार करतात. तुम्ही आम्ही भ्रष्टाचार करत नाही मित्र, ऐका, तुम्ही आम्ही भ्रष्टाचार करत नाही. भ्रष्टाचार करतात शासकीय यंत्रणेचे अधिकारी कर्मचारी भ्रष्टाचार करतात, सर्रास लूट करतात. शासन भरभरून देतं, शासन आपल्याला भरभरून देतं, निधी प्राप्त करून देतं सगळ्या कामाला, आरोग्य सिंचनाच्या बाबतीत, पाण्याच्या बाबतीत, नदीजोड प्रकल्प याबाबत सर्व जे कामं असतील, मानवाचे जेवढे गरजा असतात, मानवाच्या ज्या गरजा आहे अन्न, वस्त्र आणि निवारा याबाबत शासन दक्ष आहे. शासनाला मी अजिबात ब्लेम देणार नाही, शासनाला अजिबात दोष देणार नाही. का देणार नाही? शासन भरभरून देतात, शासन थोडं नियमाचं पालन करतं, पण त्यांचे अधिकारी नियमाचं पालन करत नाही. मग कलेक्टर साहेबांनी का दखल घेतली नाही माझ्या निवेदनाची? मला ह्या प्रश्न आज भेडसावतो. माननीय तहसीलदार साहेबांनी आतापर्यंत का गप्प बसले? त्यांचे अधिकारी, सेकंड अधिकारी का गप्प बसले? त्यांनी का पत्र काढलं नाही आतापर्यंत? मी दुसऱ्यांदा तक्रार करतो या रोडची. त्यांना कळवलं होतं की अरोरा कंस्ट्रक्शननं काम केलेलं नाही. अरोरा कंस्ट्रक्शन हा युपीतून आलेला आहे. त्यांचे या तालुकाभर आणि जिल्हाभर त्यांचे अब्जविधीचे कामं चालतात, ते साधे येत नाही, त्यांचे लोक ते कामाला लावून देतात. मित्र हो, ऐका आम्ही जे बोलतो मित्र हो, तालुक्यातील नागरिकांना आणि बांधवांना मी नम्रपणे निवेदन करतो, मित्र माझ्या आवाजाकडे तुम्ही लक्ष द्या थोडा वेळ. मला साथ दिली फक्त रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र राज्य हे जे चॅनल आता सुरू झालेले आहे ते चॅनल खऱ्या अर्थानं संविधानाच्या नियमाप्रमाणे चालतात. ते तळागाळात जाऊन हे तळागाळात.